Watch out! Watch out!
अरे या समोरच्या घरात बंद आहे म्हणे. येतो का अभि?
एक मिनिट थांबा.
अभि.
थांबा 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 थांबा.
अजून M4 is bag बाकी.
गाईज सॉरी, तर लाईट कनेक्शन नसल्यामुळे कनी लाईट गेली त्याने मग मला काय खेळता होणार नाही. सॉरी, लाईव्ह कट होईल. कोणत्या ठिकाणी मार्क करा तुम्ही.
अरे या घरात आहे, ये. मला माहित नाही नेमकं किती आहे काय.
डायरेक्ट येऊ का?
ये ना, म्हणजे तो स्मोक बिक टाकून येता येईल ते.
स्मोक नाही माझ्याकडे.
ये चल, मी पण इकडनं जातो, तू पण ये तिकडनं, त्याची कन्फ्युजन होऊन जाईल. एम राहू दे बरं का घरात. 4x वगैरे लागत.
वरती येतो, वरती वरती. गेला गेला.
थांब, त्याची पेटी म्हणून मला वेस्ट वगैरे घेऊ दे.
भाईलोग सॉरी. थांबता का 2 मिनिटं?
थांबलोय मी.
अरे काही विषय नाही, चालू आहे तुझी लाईव्ह.
आता के रे भाऊ.
Help!
काही विषय नाही, काही विषय नाही, काही विषय नाही. तू पाहत राह फक्त.
Watch out!
मी होतोय रिवाय, तू मारत राह, मारत राह.
Watch out!
कुठे आहे ते प्लेअर?
Watch out!
समोर आपण मारतोय, तुला फायर नाही होऊन राहिला.
येतोय पण दिसून राहिले नाही इथून.
मला हेल्थ किट लागेल.
आला एक प्लेअर उडत उडत.
हे खेळा तुम्ही, नंतर येतो मी ऑनलाईन.
झोनला चाललो बरे.
Okay okay.